नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Raj tech या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. या योजनेअंतर्गत दर महिन्याला महिलांसाठी बँक खात्यामध्ये सरकारकडून पंधराशे रुपये जमा केले जात असतात. लाडकी बहीण योजनेला आता एक वर्ष पूर्ण झाले असून महिला वर्ग जून महिन्याच्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. त्याच दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडक्या बहिणींना गुड न्यूज दिली आहे. लाडक्या बहिणींसाठी तीन हजार सहाशे कोटी डी बी टी खात्यात ट्रान्सफर केले असल्याची माहिती अजित पवारांनी दिली आहे. त्यामुळे आजपासून महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण आजपासून म्हणजेच तीस जूनपासून जो काही जून महिन्याचा पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे एक दोन दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊन जाणार आहेत. तर लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण माहिती आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत.